अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. स्वामी महाराज तुमच्या सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण करो. स्वामींच्या कृपेने तुमचा दिवस शुभ जावो ही स्वामीचरणी प्रार्थना करते आणि मी आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. आज आपण अतिशय खूप सुंदर आणि महत्त्वाची माहिती पाहणार आहोत, तर आता संपूर्ण व्हिडिओ अवश्य पहा. बघा स्त्रियांनो, नवरात्रीमध्ये कन्यापूजनाला खूप महत्त्व आहे. तर नवरात्रीमध्ये कन्यापूजन का करावे, कन्यापूजन केल्यामुळे काय घडते, काय होते, कन्यापूजन कोणी करावे, याचं महत्त्व काय असतं, कुमारिकांचे वय किती असावे, परत तसेच आपल्याला बघा आपल्या घरातली एखादी कन्या असेल तर आपण तिला पूजू शकतो का, आणि आपण या कन्यांना काय भेटवस्तू द्यावी की जेणेकरून देवी आपल्यावरती प्रसन्न होईल. तर अशी नवरात्रीमधल्या कन्या पूजनाबद्दलच मी तुम्हाला संपूर्ण माहिती सांगणार आहे. तर तुम्ही नवीन असाल, पहिल्यांदा आपले व्हिडिओ पाहत असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, जेणेकरून आपले दररोजचे जे नवीन व्हिडिओ येतील ते सर्वात आधी तुमच्यापर्यंत पोहोचतील. आणि एक कमेंट नक्की करा. तर आपण बघा देवीला माता म्हणतो, प्रत्येक स्त्रीमध्ये देवीचा अंश असतो, म्हणूनच नवरात्रीमध्ये कुमारिकांचं किंवा छोट्या मुलींचं देवी स्वरूप समजूनच त्यांचे पूजन केले जाते. यालाच कन्या पूजन किंवा कुमारिका पूजन असे म्हणतात. आता हे कन्या पूजन नवरात्रीमध्ये नक्की बघा नक्की कधी करावं. नवरात्रीतला प्रत्येक दिवस हा शुभ मानला जातो आणि त्यामुळे 9 दिवसामध्ये तुम्हाला जमेल त्या दिवशी तुम्ही कन्यापूजन करू शकता. तर तुम्ही ज्या वेळेस माझा व्हिडिओ बघाल त्यावेळेससुद्धा त्या दिवशी तुम्ही करू शकता. आणि बघा शक्यतो अष्टमी किंवा नवमी दिवशी जर तुम्ही कन्यापूजन केलं तर अतिउत्तम, जास्त प्रभावी मानलं जातं. पण कसं असतं ना बघा, स्त्रियांनाही इतर बरीच कामे असतात, त्यामुळे तुम्हाला बघा जमेल त्या दिवशी तुम्ही कन्यापूजन करू शकता. असं नाही की मी तुम्हाला म्हणते की या दिवशी करा म्हणजे त्या दिवशी तुम्ही करावं, असं काही नाही. तुमच्या इच्छानुसार पहा तुम्ही. आणि कन्यापूजन आता कोणी करावं, तर घरातली स्त्री किंवा पुरुष हे कन्यापूजन करू शकता, किंवा जर तुम्ही जोडीने कन्यापूजन केलं तरी चालणार आहे. फक्त एक गोष्ट लक्षात ठेवा, आपण ज्या कन्याचं म्हणजे कन्याच्या मुलींचे पूजन करणार असाल त्यांचं वय साधारण शक्यतो 2 ते 10 वर्षापर्यंत असावं, कारण 2 वर्षाची मुलगी असते तिला कुमारिका म्हणलं जातं. आणि सोबतच एक मुलगा म्हणजे बटुक भैरवाचा आपल्याला पूजन करायचं असतं. भैरवाच्या पूजेशिवाय देवीची पूजा पूर्ण होत नाही, अपूर्ण राहते. म्हणून कन्यापूजन करत असताना आपल्याला एका बटुक भैरवाची म्हणजेच एका छोट्या मुलाला बोलावूनच त्याचं देखील पूजन करायचं आहे. म्हणजे हे कन्यापूजन खऱ्या अर्थाने पूर्ण होणार आहे. आणि कन्यापूजन केल्यामुळे आपलं दारिद्र्य, दुःख, अनारोग्य नष्ट करणारा, सर्व संकटाचा नाश करणारा, आपल्या घरामध्ये सुख, शांती आणि समृद्धी प्रदान करणारं असं हे कन्यापूजनाचं व्रत आहे. त्यामुळे मैत्रिणींनो पहा, नवरात्रीमध्ये कन्यापूजन अवश्य तुम्ही कराच. कन्यापूजन केल्यामुळे आपल्या ज्या काही अडचणी असतील, अगदी कौटुंबिक, व्यावसायिक, त्या पण दूर होतात. तुम्हाला सगळ्या त्रासांपासून, अडचणींपासून मुक्ती मिळते, कारण त्या कुमारिकांना आपण साक्षात देवीचं रूप मानून त्यांची पूजा करत असतो, त्यांचा मान सन्मान करत असतो.
आणि हे सर्व आपण त्यांना देवीचं रूप मानून करतोय. त्यामुळे आपल्याला बघा ज्या काही समस्या आयुष्यातल्या अडचणी असतात तर त्या नक्की आपल्या दूर होतात. देवीचा आशीर्वादसुद्धा आपल्यावर राहतो कायम. आणि नवरात्रीतला प्रत्येक दिवस हा देवीच्या पूजनासाठी समर्पित असतो आणि आहे. त्यामुळे तुम्ही प्रतिपदा ते नवमीपर्यंत आपल्याला जमेल त्या दिवशी कन्यापूजन करू शकता. प्रत्येक दिवशीसुद्धा तुम्ही दररोज रोज एक एक कन्या अशी पूजू शकता. नवरात्रीमध्ये जर तुम्ही बघा प्रत्येक दिवशी अशी एक एक कन्या पूजली तरीसुद्धा ते खूप जास्त प्रभावी ठरतं आहे. किंवा मग पहिल्या दिवशी एक, दुसऱ्या दिवशी दोन, तिसऱ्या दिवशी आणि तीन अशा पद्धतीने नवव्या दिवशी 9 कन्याचे तुम्ही पूजन करू शकता. तुम्हाला जमेल तर सप्तमी, अष्टमी किंवा नवमी या दिवशी तुम्ही कन्यापूजन करा आणि नसेल जमत तर तुम्हाला हव्या त्या दिवशी तुम्ही करू शकता. हे कन्यापूजन करण्यासाठी वेळेचे पण बंधन नाही, तुम्ही कधीही करू शकता. सकाळी किंवा संध्याकाळी पण आपण कन्यापूजन करू शकता. खरं तर आपण काही करा पण मनोभावे हे सर्व करण्याला महत्त्व आहे. आपण एखादी गोष्ट किती मनोभावे करतोय हे सगळ्यात जास्त महत्त्वाचं असतं. त्यामुळे आपण किती दिलं आणि काय दिलं यापेक्षा किती मनापासून केलं या सगळ्याला खूप जास्त महत्त्व असणार आहे. आणि जेवढ्या तुम्हाला मिळेल तेवढ्या कन्यांना तुम्ही बोलावून आपण त्यांचं पूजन करू शकतो. जर तुम्हाला 5, 7, 9 कन्या अशा मिळाल्या तर अतिशय उत्तम. त्यासोबतच एका बैठूक भैरवाचे पूजन मात्र करायला विसरू नका. त्याशिवाय कन्यापूजन हे अपूर्ण आहे. आणि जरी नाही मिळालं कन्या तरीसुद्धा कमीत कमी एक कन्याचे पूजन तुम्ही अवश्य करा. एक कन्या आणि एक बैठूक भैरव हे लक्षात असू द्या. आता बरेच जण विचारतात की आपल्या घरातील एक छोटी कन्या आहे तर तिचं पूजन केलं तर चालते का? तर हो, अवश्य चालेल. फक्त तिचं वय 2 ते 10 वर्षापर्यंत असावं. आणि आपल्या जरी घरातल्या कन्येचं नवरात्रीमध्ये दररोज पूजन केलं किंवा फक्त एका दिवशी कन्याचं पूजन म्हणून केलं तरीसुद्धा चालू शकतं. आपण विधिवत कन्यापूजन असं करायचं तर ते पाहणारच आहोत. पण किती कुमारिका पूजल्यानंतर तुम्हाला त्याचा काय लाभ होतो हे पहिल्यांदा मी सांगते. 2 वर्षाची मुलगी ही कुमारिका म्हणून ओळखली जाते आणि तिचं पूजन केल्यामुळे बघा दारिद्र्य दूर होतं. आणि 3 वर्षाची कन्या त्रिमूर्ती रूपामध्ये असते, तिचं पूजन केल्यामुळे सुख आणि समृद्धी नांदते. 4 वर्षाची कन्या कल्याणी असते, तिचं पूजन केल्यामुळे घराचं कल्याण होतं. आणि 5 वर्षांची कन्या रोहिणी रूपामध्ये असते, जी रोगमुक्त ठेवते. त्यानंतर 6 वर्षाची कन्या कालिका रूपामध्ये असते, तिचं पूजन केल्यामुळे राजयोग प्राप्ती होते. 7 वर्षाची कन्या चंडिका रूपामध्ये असते, ती ऐश्वर प्रदान करणारी असते. आणि 8 वर्षाची कन्या शांभवी रूपामध्ये असते, तिची पूजा केल्यामुळे विजय प्राप्त होत असतो. त्यानंतर 9 वर्षाची कन्या ही दुर्गादेवीच रूप मानलं जातं, तर ती शत्रूंचा नाश करते. आणि 10 वर्षाची कन्या सुभद्रा रूपात असते, सुभद्रा आपल्या भक्तांच्या सर्व इच्छा पूर्ण करते. तर हे झालं किती वर्षाची कन्या पूजल्याने काय लाभ होतो. तर आता आपण एकदम योग्य पद्धतीने आणि विधिवत कन्यापूजन कसं करायचं ते पाहूया. तर संपूर्ण व्हिडिओ अवश्य पहा. तर बघा, कन्यापूजनासाठी आपल्या घरामध्ये जेव्हा मुली येतात तर साक्षात देवी माता आपल्या घरी येणार असते. म्हणून आपण आपल्या घरामध्ये शांतता ठेवावी, स्वच्छता ठेवावी. ज्या मुलींना आपण बोलवणार आहोत त्या दिवशी आदरपूर्वक आणि प्रेमाने बोलावे. घरामध्ये गोमूत्र शिंपडावे. सकाळी किंवा संध्याकाळी कधी पण आपण कन्याचं, कुमारिकांचे पूजन करू शकता. एक दिवस अगोदर किंवा सकाळी जाऊन त्या कन्यांना आपण आमंत्रण द्यावे. या कन्या जेव्हा आपल्या घरामध्ये येतील तेव्हा घरातील सर्वांनी त्यांचं स्वागत करायचं आहे. तुम्ही घंटानाद करू शकता किंवा फुलाच्या पाकळ्या वगैरे तुम्ही असं टाकू शकता. प्रत्यक्ष देवी आपल्या घरामध्ये येत आहे असं समजून आपण त्यांचं स्वागत करा. त्यांना बसण्यासाठी सर्वात आधी आसन द्यायचं आहे. तुम्ही पाट मांडू शकता किंवा बसण्यासाठी त्यांना एखादी आसन देऊ शकता. आणि त्या कन्यांना एका ओळीमध्ये बसवायचं आहे, एका रांगेतच. आणि या सगळ्यात बघा आधी पाद्यपूजन करायचं आहे. म्हणजे एका परातीमध्ये त्यांचं पाय आपल्याला स्वच्छ पाण्याने धुवायचे आहेत आणि घरातील सुवासिने ज्या सुवासिनी असतात त्यांनी आपल्या पदरानं त्यांचे पाय पुसायचे आहेत. त्यानंतर त्यांच्या पायावरती हळदी कुंकू व्हायचं आहे किंवा तुम्ही स्वस्तिक पण काढू शकता. त्यानंतर त्यांना देखील हळदी कुंकू लावायचं आहे. नंतर देवीला ज्या वस्तू आवडतात, वेणी, गजरा, बांगड्या किंवा शृंगाराच्या कोणत्याही वस्तू, तर तुम्ही त्यांना अशा भेटवस्तू म्हणून देऊ शकता. तसेच शाळेसाठी लागणाऱ्या ज्या काही वस्तू असतात त्या पण तुम्ही त्यांना भेटवस्तू म्हणून देऊ शकता. त्यानंतर त्यांना ओवाळायचं आहे. आणि सोबतच बघा, तुम्हाला सांगितलं की बटुक भैरवसुद्धा बोलवायचा आहे, म्हणजे एक मुलगा बोलवायचा आहे. आणि बघा, बरेच जण भोजन पण देतात, तर भोजनामध्ये तुम्ही देवीला आवडणारे पदार्थ, पुरी, खीर, शिरा हे पदार्थ तुम्ही त्यांना देऊ शकता किंवा फक्त दूध जरी दिलं ना तरीसुद्धा चालू शकतं. जे आपण ड्रायफ्रूट्स वगैरे घालून दूध बनवतो ते सुद्धा तुम्ही मुलींना देऊ शकता. देवीला दूध अतिशय प्रिय आहे. किंवा आपली जर इच्छा असेल तर, आपली परिस्थिती असेल तर बघा त्यावर सुद्धा अवलंबून असतं. तर तुम्ही तुमच्या इच्छेनुसार, परिस्थितीनुसार तुम्हाला जमेल ते तुम्ही मुलींना, कन्यांना देऊ शकता. एखादं जरी फळ तुम्ही दिलं तरी चालू शकतं. त्यामध्ये डाळिंब किंवा केळी हे दोन फळं देवीला अतिशय प्रिय आहे. तर यापैकी डाळिंब किंवा केळी किंवा नारळ यापैकी एखादं फळ तुम्ही देऊ शकता. तर आता तुम्हाला समजलं असेल की या फळांमध्येच बघा एखादं फळ तुम्हाला नक्की त्यांना द्यायचं आहे. तर बघा, तरीसुद्धा देवी तुमच्यावरती प्रसन्न होणार आहे. आणि यासोबतच आपण त्यांना 11 रुपये, 21 रुपये किंवा 101 रुपये आपल्याला जशी जमेल तशी दक्षिणा आपण त्यांना द्यावी. या ठिकाणी आपण बघा साक्षात देवीचं पूजन करतोय, त्यामुळे तुम्ही मनातल्या मनात एखादा देवीचा मंत्र म्हणू शकता. सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी कात्यायनी नमस्तुते. या देवी सर्वभूतेषु कात्यायनी रूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः. यापैकी जरी एखादा मंत्र मनातल्या मनामध्ये तुम्ही म्हणू शकता किंवा तुम्ही बघा आपला नवार्णव मंत्र ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे या मंत्राचा देखील तुम्ही जप करून कन्या पूजन तुम्ही करू शकता. तर असं आपल्याला शेवटी मनातल्या मनात मनोभावे नमस्कार करायचा आहे. आणि फक्त बघा एक गोष्ट लक्षात ठेवा, तुम्ही किती पण कन्याचे पूजन करा, कमीत कमीत एक जरी कन्या पूजली तरी चालू शकतं. फक्त एका बटुक भैरवाचं पूजन करायला विसरू नका, हे लक्षात ठेवा. तुम्ही एखाद्या छोट्या मुलाला बोलावून तुम्ही त्या बटुक भैरवाचं पूजन करू शकता. फक्त त्यांच्या पायावरती हळदी कुंकू वाहून तुम्ही बघा अष्टगंधाने सुद्धा त्यांचं पूजन करू शकता, पाद्यपूजन. आणि त्यांनासुद्धा ओवाळायचं आहे त्या मुलाला, बटुक भैरवाला. आणि एखादी शाळेसाठी एखादी भेटवस्तू तुम्ही अशी देऊ शकता त्यालासुद्धा. आणि बघा मुलींना तुम्ही देवीला प्रिय असणाऱ्या वस्तू जसे की शृंगाराच्या कोणत्याही वस्तू भेटवस्तू म्हणून देऊ शकता. कारण की या कन्यांसोबतच जर आपण एखाद्या मुलाचं म्हणजे बटुक भैरवाचं पूजन केलं तर खऱ्या अर्थाने आपल्याला कन्यापूजन आपलं हे पूर्ण होतं आणि देवीचा आशीर्वाद आपल्याला मिळतो. त्यामुळे या कुमारिकांबरोबरच तुम्ही एखाद्या मुलाचं म्हणजे बटुक भैरव म्हणून पूजन नक्की करा. अशा पद्धतीने आपण अगदी विधिवत कन्यापूजन केलं तर आपल्यावरती नक्की देवी प्रसन्न होते आणि देवीचा आशीर्वादही आपल्याला मिळतो. तर तुम्ही पण या नवरात्रीमध्ये अशा पद्धतीने अगदी विधिवत कन्यापूजन नक्की करा. तर आता तुम्हाला समजलं असेल आणि जरी तुमच्या काही शंका असेल, काही प्रश्न असेल तर आपल्या व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये कमेंट नक्की करा, मी रिप्लाय देईन. तर हा माहितीपूर्ण व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की मला कमेंट करून सांगा. आणि तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा व्हिडिओ, सबस्क्राईब करा अजून केलं नसेल तर, आणि कमेंट करायला विसरू नका. तर आपण दररोज अशाच नवीन व्हिडिओमध्ये भेटत जाऊ. तर आजचा व्हिडिओ मी आपल्या स्वामी समर्थ महाराजांनी रुजू करते आणि इथंच थांबते. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.